बारकी होती तेव्हा खाल्ली ना आम्ही.
ए आम्ही कुठे आलोय माहिती का?
कुठं आलो?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला आलो.
आई आलती राखी बांधायला भावाला.
भाजी कोथिंबीर.
मग इकडं बघा भुईमुग आहे, कोथिंबीर आहे, तिकडं उडीद आहे, उडीद. तर भारी वाटायला लागले मस्त. बघा इकडं आमच्या मामाच्या मामाच्या पोराची बायको. ए इकडे ग. बघा अग ये ग, काय नसते, नॅचरल असते.
नको, माझा अवतार नाही.
बघा आमच्या अश्विनी आहे, सुनबाई येते ह्या घरच्या.
मोठी मारती.
आणि तिकडं भैड आमचं चालू आहे त्याचं त्याचं फोटोचं. इकडं भारी वाटायला लागलं, इकडं गावाकडं भारी मस्त मस्त वाटायला लागलं है ना.
कोथिंबीर तोडू का? काय कोथिंबीर तोडू का?
नको नको थांब थांब
नको.
थांब इकडं.
अडचण ती एकत्र झाली.
हा का इकडं कसली भारी भाजी आहे का.
मला तर बीज चांगलं
कशाचा?
अयो हे कसला वास भारी यायला लागला.
नाही ग, लय भारी यायला लागला म्हणून तुम्हाला कांदाची भाजी आवडते.
आय मला लय भूक लागली आता डेंजर मध्ये.
भूक लागली भाजीला बघून.
भाजी बघून भूक लागली मला.
कोथिंबीर
अहो इकडं कोथिंबीर पोरगी काढायला लागली.
तिथं बी मिळेना ना ग चांगलं.
ए थांब बाळा, आई काढते.
होय? त्याचं बीज चांगलं मिळालं.
आ कसलं भारी मस्त.
ते पप्पाने आणले, कसलं आणले?
इकडं या आळसुंदा वगैरे आहे बघा.
नाही, ह्यांनी आणलं. घेऊ की
किती झाली?
हा बस बस बस, काय करायचं
तिकडचे अजून
बास की लय नको कशाला उगाच.
कोथिंबीर.
कोथिंबीर बघा घ्या. इकडं चिंचेची झाडं आहेत, मस्त सीताफळाची झाडं आहेत, हिरवं हिरवं. व्हिडिओ कसलं भारी निघतलं आहे का नाही रील्स. मी एखादी रील्स काढू काय असं मला वाटतंय, पण माझ्याकडं नेटच नाही, नेटच नाही माझ्याकडं.
आता लावा लागते बघ आता हे संपलं. तो येत नाही आता तर येते.
येतं की म्हणतो आता मागचे पाऊस.
छान बघा मस्त वाटायला लागले इथं. देशी कोथिंबीर आहे चांगली, मस्त छान असा भुईमुग पण आलाय इथं. तसली माठाची भाजी वगैरे आहे, काय खरं नाही.
माटाची भाजी खाल्ली नाही कोणी माहिती आहे का? काली भाजी आहे का? कोथिंबीर काढली, भाजी काढली आहे का?
वा वास एक खतरनाक वास यायला लागलाय, खतरनाक. आय तू पडदिस ना घरी चल आणि
हा पाचशे करून दे खायला.
पडदिस ना भाजी कर, मी पटकन खाते.
गरम गरम भाकरी
गरम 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 ज्वारीची भाकरी आणि शेपूची भाजी मस्त आवडते मला.
आवडते.
आणि उपवास आहे आज मेन म्हणजे शेपू आणि मुळा आहे का नाही.
आणि उपासाला हीच भाजी लागते ना, शेपूच लागते ना खायला. हा मुळा वाळू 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 मुळा.
आळू वाळू खोय.
मला वाटलं वाळू, मला वाटलं वाळू.
हा तर चला आता हे तर झालंय. तुम्हाला इथलं काय म्हणतात आपली फुलांची झाडं वगैरे लावले ती ती दाखवतो. तोपर्यंत आय तू गाडीत ठेवून ये आता ते.
बरं बरं ठीक आहे.
हां इकडं बघा ही सुपारीची झाडं आहेत. त्याच्यानंतर ना इकडं गुलाबाची झाडं, झेंडूची, तिकडं आळू, इकडं भरपूर अशी झाडं वगैरे लावले ती. तर खूप छान वाटायला लागले आहे का नाही. बघा इकडचा परिसर वगैरे असं. हे असं हे आमचं लहानपणीचं मोठं असं <laughs> बोरीचं झाड, अगोदर छोटं छोटंसं होतं पण आता खूप मोठं झालं आहे. इकडं असं छान असा परिसर आहे. हे घर आहे आमच्या मामाचं आणि ही इकडचा सगळा परिसर. कसं वाटतंय? मला ही गुलाबाची झाडं खूप आवडलेत बघा, खूप छान आहेत. हे तर खूप छान गुलाब आहे आहे का नाही. तर चला आणखीन खाली आहे ते पण तुम्हाला दाखवते.
ह्या कोंबड्या. ओय ओय कोंबड्यांनो,
एका दोन घ्यायचा विचार आहे का? श्रावण महिना आहे.
तेच मी त्या कोंबड्यांना म्हणलं श्रावण महिना आहे, तुम्हाला काही कळतं बिळतं का? इकडे गप्पा चालू आहे ते बघा, का इकडे आमच्या आजी मामी.
मला काय अडचण नाही, पण नको तरी पण काय नाही, आता म्हणलेलं म्हणलंय.
काय श्रावण चालू आहे, काय कळतं बिळतं का? हा आहे ना,
ठीक आहे, घाम यायला सगळा पावसात.
मला तर भूकच लागली भाजी <laughs> ते वास घेऊन ते मस्त छान अशी देशी भाजी आहे बघा.
मग लय फरक असतो लय.
ह्यांचं चालू आहे इकडे, यांचं चालू आहे गप्पा. तुम्हाला इकडे दाखवते शेळीचं पिल्लू. शेळी आहे हे. आम्ही ना ह्या चिंचला असं झोका वगैरे बांधायचो पहिलं आणि इथंच खेळायचो, जेवण वगैरे इथंच करायचो. जसं की तो आता इथं बांधलाय तसं लेकरांनी. ए काय ग तुझा, काय आहे तुझा? हो का पिल्लू हे का छोटंसं. ए इकडे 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 थांबा, मी पिल्ल्याला घेते. ए ए ए औ ब ब तू कर, हा तू कर. बघा पिल पिल्लाला घेतलं म्हणून ही कशी ओरडायला लागली आहे लगेचच. भाऊ कर, भाऊ करे. ए सोन्या सोन्या, हा हा भाऊ भाऊ कर, भाऊ जा तू तसंच जा. ए घे बाई तुझं तुझं पिल्लू. अहो का इकडे एक आहे, इकडे पण एक छान असं पिल्लू आहे. ए पिल्ला उठ उठ उठा उठा उठा, आत्या आली आत्या आली. ओ तू कर भाऊ कर भाऊ. काय नाव आहे तुझं? सोन्या मोन्या, सोन्या मोन्या, छान आहे ना भाऊ. आम्ही एक फोटो काढतो आता. हा बसा बसा. कसलं भारी पिल्लो आहे का नाही. गावाकडे इतकं भारी वाटतंय ना, फ्रेश फ्रेश वातावरण. खूप म्हणजे खूप दिवसातून आले मी. इकडं बघा सगळं असा उडीद लावलेला आहे आणि इकडं जे आहे ते असं मकवान लावलेलं आहे, म्हणजे मका. चला भैया म्हणतोय लवकर जायचंय घरी, त्याचं त्याचं चालू आहे मोबाईलमध्ये. पण कसं मामाच्या गावाला आल्यानंतर ना खूप वेगळं वाटतं. आणि <laughs> कोण कोण मामाच्या गावाला जाते आणि तिथं कसं वाटतंय तुम्हाला, म्हणजे मला असं कमेंटमध्ये सांगा की काही जरी झालं ना तरी मामाचं गाव ते मामाचं गाव असते, आहे का नाही. जसं की आता माझ्या लेकरांना बघा, सुट्टीच्या दिवशी मामाच्या गावाला म्हटलं की लगेच पळत सुटतात. तसं आम्ही लहानपणी मामाच्या गावाला जायचं म्हटलं की लगेच <laughs> पळत सुटायचं, खूप भारी वाटायचं पहिलं लहानपण, ते असं वेगळंच असतं ना. चला जाऊया आपण आता. बाय बाय सोन्या मोन्या. कसं दूध पिते ग बाई.
एक काम कर की, वर टापावर बस. अय पोरा, वर टापावर बस, टापावर.
बघ ती पाऊस येतोय का ग?
असं असतं काय?
मग काय थोडं तुमच्यापेक्षा उंचा गेल्यावर कळणार का नाही? दोन टिपकं जास्त येते तर नाही तर.
हवामान अंदाज चांगला लावलाय की.
हा, हवामान चांगलं डेंजर आहे.
चला कोंबड्यांनो, चला Tata bye bye.
टाटा बाय बाय. ये तू श्रावण संपल्यावर जाता मग. <laughs> बरं का कोंबड्यांनो, ये तू समोर श्रावण संपल्यावर मग.
Shravan Shravan होय होय, या या.
कुठली कोंबडी बोलली रे? या या मग. <laughs>
बारकी दोन पायाची बोलली कोंबडी. हो का इकडं टाटा बाय बाय.
नाही सगळ्या कोंबड्यांना ते कोंबडा काय म्हणते बघ पलीकडला, जा जरा जवळ त्याच्या. काय रे म्हणा काळूराम, काळूराम
काय र, तुझं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे तुझं? You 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 you.
ते तसं तुझ्या मागं पडल्या होतं वे.
शाने अंड घातले कुठे ग?
कोणाला घातलंय
कुठे ग? कुठे ग? नाही की.
त्या कोंबडीच्या खाली आहे.
आई दिसलं तिथं. हाय की का? हाय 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 हाय. लोक तुला कसं काय कळलं ग? ए म्हशे, तुला कसं कळलं?
जा जा आत जाऊन आण जा. शिवानी जा आत जाऊन आण जा.
हं, जा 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 घेऊन ये.
जा की आत जाऊन आण जा. जा घेऊन ये जात ना.
ए नको, ए नको नको नको, ए नको.
जा काय छकुली काय नको जा.
चला ए चला, आम्ही जातो आता घरी. खुशाने टाटा बाय बाय कर.
खुशी सांग खुशा ती अंडा घेऊन ये का जाऊन घात ना.
खुशा हा जा जा ग, हा जा सावकाश.
अंडा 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 जा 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 गेलो.
ए नको नको नको, ये इकडं. चला.
मी चांगलं माझ्या मनानं पळायला लागलोय, पळ दिली.
मागं राहा बाई, राहा तू मागं. आता काय करू म्हणलं, मला दिसना तुमचं तोंड दिसना, काय दिसना.
हा, त्यांच्या मनानं पळलं त्यांनी.
राहा बाई मागं, तुला देव होतंय.
महिनाभर
असंच म्हणायचं सारखं आंघोळ घालाय
एक टायमाला आपण खात असतो, महिनाभर पाळला मग काय
हा होय.
राहा बाई, राहा मागं. मलाच का म्हणून रडणार होतं काय भाऊ, लयच नडाय भाऊ.
राहू दे.
बाई चांगली दिसायली, माझी बाई चांगली दिसायली, असंच म्हणायचं सारखं.
छकुल्या वेगळं वाटतंय. हे पण योगिता पण ह्या पुरींच्या पाया पडायला लागले, पुरी पळूनच जाते ते.
ते अजून काय बारकं आहे, आता लग्न झाल्यावर पडलं तर चालतंय.
हा
राणी पुढे पडत असते की ते.
हा कुणाच्या?
राणीच्या पुढच्या पडते. पडती.
ती कुठे एकदा झाली मला दिवाळी झाली मला ती बरोबर.
हा पडते. हा
राणीच्या नाही, ह्यांच्या पण पडती.
होय, हे पळूनच जाते.
ही लागते ना.
लाजते तरी पण मी पडून त्यांना पडवलं.
कोंबडी
काशी असती, बासूच्या पाया पडलेला काशी केल्यासारखी असती. त्या बारक्या होत्या तर एवढं पडू देत नव्हत्या, मागं पळायच्या, पण आता सांगितल्यावर आता ऐकत.
हा
सारखा सारखा
तर चला आम्ही जातो आता घरी.
जा लवकर.
आणि शेपूची भाजी मस्त.
मस्त शेपूची भाजी करतो आता. हा.
तर कमेंट मध्ये सांगा कसं वाटतंय तुम्हाला गावाकडचं वातावरण. चला मग टाटा बाय बाय.